तर मंडळी, आत्ता वाजलेत सकाळचे 5:15, 5:30 आणि पाणी भरलं गेलं आणि इतका सुंदर सुगंध येत होता. तर बाहेर येऊन बघितलं मी तर रातराणीचं फूल उमललेले आहेत आणि भरपूर दिवसांनंतर उमललेले आहेत आणि इतका काही सुंदर सुवास आहे यांचा की कोणतंही फूल, अगदी गुलाबाचं सुद्धा याला बीट करू शकत नाही. चला, दिवसाची सुरुवात तर छान झाली मस्त. तर मंडळी, आज खूप छान असं काहीतरी शेअर करायचं आहे मला तुमच्याशी. तर आमच्या बऱ्याच जवळच्या लोकांचं, म्हणजे जवळचे आसपासचे लोक, मित्रमैत्रिणी यांचं असं म्हणणं असतं की तुम्ही इतके अल्लड का वागतात नवरा बायको असूनसुद्धा, तुम्ही तुमची लाईफ अशी मॅच्युरिटीने का जगत नाहीत? त्याचंच मला थोडक्यात उत्तर द्यायचं आहे तुम्हाला. तर मंडळी, लग्नाला 4 वर्ष झाले आमच्या. या 4 वर्षात आम्ही खूप चढउतार पाहिलेत, सुखही पाहिलं, दुःखही पाहिलं. असं नाही की आमचं आयुष्य पूर्णपणे आनंदात चाललं आहे. आजही काही गोष्टी अपूर्ण आहेत, काही स्वप्न अजूनही पूर्ण व्हायची आहेत. पण जे नाही आहे ना त्याच्यात सतत सतत खंत करण्यापेक्षा जे आहे ना त्यात आम्ही समाधान मानायला शिकलो आहे. मला माहिती आहे की माझा नवरा जेव्हा कामावरून घरी येतो तेव्हा किती स्ट्रेस घेऊन येतो आणि त्यालाही माहिती आहे की मी कोणकोणत्या हेल्थ कंडिशन्समधून जाते. तरीही आम्ही कधीच एकमेकांना ब्लेम करत नाही. मी कधीच त्यांना त्यांच्या फायनान्शियल कंडिशनवरून बोलत नाही, ते कधीच मला माझ्या हेल्थ इश्यूजवरून बोलत नाही. आम्ही दोघं पण एकमेकांना खूप जास्त सपोर्ट करतो. कसं आहे ना, नात्यात ताजेपणा जपणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, नाहीतर लग्नाचं असो किंवा कोणतंही नातं असो ते फार लांबपर्यंत टिकत नसतं. तो ताजेपणा टिकवण्यासाठी ना दोघांनाही प्रयत्न करावे लागतात आणि आम्ही ते नेहमी करत असतो. खूप गोष्टी आहेत ना आम्ही let go करण्याचा प्रयत्न करत असतो. आमच्याही आयुष्यात टेन्शन आहेत, पण आम्ही कधी त्याच्यात अडकून राहत नाही, कारण आजचा दिवस आपला आहे, उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नाही, अगदी कुणालाच. लोक म्हणतात तुम्ही अगदी बालिश वागतात, अजिबात मॅच्युरिटीने वागत नाही. पण मी बरेचसे असे नवरा बायको बघितले आहेत जे खूप डॉमिनेटिंग पर्सनॅलिटीचे असतात. म्हणजे नवरा सतत सतत बायकोला इम्बॅरेस करेल 4 लोकांमध्ये आणि तो त्याला त्याचा पुरुषार्थ वाटतो आणि मग ती मॅच्युरिटी काय कामाची. आणि आपल्या पण समाजात असं झालं आहे की बायको जर खूप नवऱ्याचं ऐकून चालली तर ती बायको चांगली किंवा तरच ती बायको संस्कारांची मानली जाते. पण जी स्वतःचे ॲम्बिशन्स जपते ती बायको नवऱ्यालाही पटत नाही आणि ती स्त्री समाजाला पण पटत नाही. पण काही पुरुष असे असतात खरंच की त्यांना त्यांच्या बायकोचे स्वप्न स्वतःचे स्वप्न वाटतात आणि तिची इज्जत स्वतःची इज्जत वाटते. मला खरं सांगू तर असा लाईफ पार्टनर मिळाला आहे ना आयुष्यात की माझा जर कोणी अपमान चुकूनसुद्धा केला ना तरीसुद्धा तो लगेच जागेवर समोरच्या व्यक्तीला तसं बोलून टाकेल, त्याला ते सहन होत नाही. आणि खरंच खूप नशीबवान समजते मी त्या गोष्टीत. आणि मलासुद्धा माझ्या नवऱ्याचा अपमान कोणाकडूनच सहन होत नाही, ते कुणाकडूनच नाही. आणि हेच खूप महत्त्वाचं असतं. आयुष्यात ना कोणतंच नातं शेवटपर्यंत टिकत नाही, शिवाय नवरा बायकोच्या. आई वडील लग्नानंतर परके होतात मुलीसाठी, त्याच्यानंतर भाऊ परका होतो बहिणीसाठी, पण मुलंसुद्धा परके होतात पोटचे. पण नवरा बायकोचंच नातं असं असतं की ते शेवटपर्यंत निभवलं जातं. खूप विश्वासाचं नातं असतं ते. आमच्या नात्यातली खरी ताकद मला इथे जाणवते की माझी सगळी स्वप्न माझ्या नवऱ्यासाठी त्याची स्वतःची स्वप्न आहेत. माझं प्रत्येक ॲम्बिशन त्याला स्वतःचं ॲम्बिशन वाटतं. मी पुढे जावं, वाढावं, काहीतरी साध्य करावं हे त्याची तितकीच इच्छा आहे जितकी माझी. रोज थोडंसं प्रेम, रोज थोडीशी समजूत आणि रोज थोडीशी आपुलकी दिली तर ते नातं ना कायम ताजं आणि सुंदर राहू शकतं, हे मला माझ्या नवऱ्याने शिकवलं आहे. तर सो होप सो मी चांगल्या प्रकारे सांगण्याचा प्रयत्न केला असेल. तर मंडळी, सुरुवातीपासूनची फुटेज जर बघितली तर आम्ही सटाण्याला गेलो होतो आणि काही गोष्टी घ्यायच्या होत्या मला. चुल्यासाठी मला एक कढई घ्यायची होती जी स्पेशली चुल्यासाठी वापरण्यात येईल. कढई घेतली, कुलूप घेतलं आणि त्यानंतर थोडंसं फिरत गेलो. तर हे बोलले की एक चांगलं कॅफे आलेलं आहे, तर जायचं का? तर गेलो आणि तिथे सँडविचेस आणि वॉफल, चॉकलेट वॉफल खाल्लं. पण वॉफलची टेस्ट इतकीशी काही छान नव्हती. सँडविचेस ओके ओके होते. मग ते खाल्लं आम्ही आणि त्यानंतर मग घरी रिटर्न आलो. आणि मग त्याच्यानंतर मला काढायचं होतं तूप, कारण घरातलं तूप संपलेलं होतं आणि जास्त दिवसाची साय जमवलेली मला आवडत नाही, कारण मला तो वास सहन होत नाही. त्यामुळे 15 ते 20 दिवसाची साय असली ना, मी तेवढ्याच साईचं तूप करून घेते आणि त्याच्यानंतर मग पुन्हा साय साठवायला सुरुवात करते. तर हे बघा, सायंकाळी मी काढलं ते फ्रीजमधून, तर ते असं थिजून गेलं होतं, पण मस्त रवेदार असं तूप झालेलं आहे. आता हे पिवळं यामुळे आहे की आम्ही आमच्या घरी गाईचंच तूप आणतो, कारण आम्हाला गाईच्याच दुधाची सवय पडलेली आहे त्यामुळे. तर त्यानंतर मग घरी आले आणि चूल पेटवलं. हे सध्या म्हटलं हिवाळा आहे तोपर्यंत करावा आपण चुलीवर स्वयंपाक. तर मस्त अशी छान खिचडी टाकून घेतली सगळ्यात आधी. बघू शकता किती टेस्टी दिसते. आणि त्यानंतर मग मंडळी, हा फुटेज तर मी तुमच्यासोबत शेअर केलेलेच आहे. अगदी रॉ फुटेज टाकून दिली होती. तर छान गेला तो पण व्हिडिओ, म्हणजे ठीक आहे, 200च्या वर व्ह्यूज गेले ना तरी पण मला आनंद होतो. तर त्याच्यानंतर मग मी आता इथे जास्त शेअर नाही करणार आहे या व्हिडिओमध्ये, पण सँडविचेस कसं आहे ना, आपण बाहेरून आणून लगेच खाऊ पण शकतो. पण विषय कसा आहे ना, खोकला वगैरे सध्या जास्तच येतो आहे आणि कसं या हिवाळ्याच्या दिवसात खूप काय काय छान छान खावंसं वाटतं आणि त्याच्यात अगदी इंजिन ऑइल वापरतात बाहेर असं वाटतं, म्हणजे इतकं काळं तेल असतं ते, त्यामुळे असं जास्त खावंसं वाटत नाही. आणि त्यामुळे म्हटलं ठीक आहे, थोडंसं दमायला होतं पण मग चांगलं हेल्दी खाऊ शकतो आपण. म्हणजे ऑब्व्हियसली पूर्णपणे ऑइलमध्ये तळलेलं म्हणजे ते खूप जास्त हेल्दी नाही आहे, पण मग इतकं पण अनहेल्दी नाही आहे, कारण आपण खूप हायजीन ठेवून काही गोष्टी बनवलेल्या असतात. तर म्हटलं अहो घरीच बनवते मी ह्या गोष्टी आणि मग थोडंसं एक दिलं माझ्या पुतणींना वगैरे आणि त्याच्यानंतर मग आम्ही आमच्या घरच्यांसाठी करायला घेतलं आणि मस्त काढून घेतले गरम गरम. तर मंडळी होप सो तुम्हाला आज मी जे काही शेअर केलं ते आवडलं असेल आणि माझ्या खूप मनातून काही गोष्टी निघाल्या त्याच मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि मला तरी वाटतं की खूप चांगल्या प्रकारे आयुष्य जगलं पाहिजे, जे आहे त्यातच समाधान मानायला पाहिजे, जे नाही आहे त्याची खंत करण्यात पण काही खूप हे नाही आहे असं मला वाटतं. आणि जे काही होईल ते, हे बघा आपण किती पण प्लॅनिंग करून आयुष्य जगलं तरी पण ती गोष्ट दुसऱ्या दिवशी आपण तसंच्या तसंच आयुष्य जगू शकतो असं नाही आहे. स्क्रिप्टेड लाईफ आपण नाही जगू शकत. सगळ्या गोष्टी पावला पावलावर काय होणार आहे हे त्या वरच्याने सगळं लिहून ठेवलेलं आहे, म्हणून आपण पण जास्त विचार करण्यात काही अर्थ नाही आहे. फक्त एवढंच हातात आहे की आयुष्य चांगलं जगणं. तर होपसो मंडळी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी.